हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं खमंग आणि एकदम चविष्ट असं मूग डाळीचे मुगाच्या डाळीचे वरण कसे बनवायचे ते पाहणार आहे. एकदम कमी साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. हे एकदम चविष्ट आणि खमंग असं होतं बघा आणि एकदम मस्त होतं. तुम्ही पण नक्की करून बघा. तर चला वेळ वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे सर्वात आधी आपण मूग डाळ घेतलेली आहे एक वाटी. आता आपल्याला ही दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले घ्यायची आहे. बघा ही मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याला कुकरमध्ये ठेवून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा छान शिजते तीन शिट्ट्यांमध्ये. इथे मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ आपली एकदम छान झालेली आहे. बघा याला एकदम छान अशी शिजलेली आहे बघा मस्त अशी. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. बघा पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. मी एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे आणि हे मी चमच्यानेच असं छान असं हलवून घेते बघा. छान असं मी हलवून घेते बघा एकसारखं. त्याच्यामध्ये मी अजून अर्धा ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही पाणी घालून घ्या, पण पाणी गरमच घालायचं. इथे बघा छान असं मी चमच्याने मिक्स केलेलं आहे, पण तरी पण थोडं मी याला रवीने हलवून घेते, म्हणजे एकसारखं छान अशी डाळ आपली मिक्स होईल. बघा छान अशी शिजलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित ही मिक्स होते. रवीने मी याला दोन मिनटं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या गाठी झालेल्या नाहीत. बघा छान अशी डाळ झालेली आहे. आता फोडणीसाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी एक आणि अर्धा चमचा असं तेल घातलेलं आहे. बघा थोडंच तेल वापरलेलं आहे. तुम्हाला तूप घालायचं असलं तूप पण घालू शकता. इथे बघा आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात एक चमचा मी जिरे घातलेले आहेत आणि एक चमचा मोहरी घातलेली आहे. असं छान असं हे आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं. हे छान असं तडतडलेलं आहे, छान असं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी बघा इथे कढीपत्ता टाकते. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, छान स्वाद येतो बघा त्याचा वरणामध्ये. आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा चेचून घेतलेला आहे लसूण या पद्धतीने. लसूण पण छान असा दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा थोडा लालसर कलरवर लसूण छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा मस्त असा स्वाद येतो त्याचा पण छान असं. बघा लसूण आता आपला छान असा भाजलेला आहे. बघा मस्त असा छान झालेला आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो असा मीडियम आकाराचा कट करून घेतलेला आहे, तो टाकते. लसूण आपला छान असा परतलेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आणि बघा टोमॅटो पण आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे आपलं हे टोमॅटो लवकर छान असं परतलं जाईल. एक चिमूटभर मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन आपलं परतलं जाईल. छान असं हे दोन मिनटं आता आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघा इथे टोमॅटो छान असा आपला परतलेला आहे. बघा दोन मिनटं छान असा मऊ झालेला आहे.
त्याच्यामध्ये एक मिरची, हिरवी मिरची अशी मधून कट करून मी या पद्धतीने चार तुकडे करून घेतलेले आहेत मिरचीचे, ते टाकते बघा. छान असे मिरची पण मी एक मिनटं परतून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे थोडीशी हिंग घेतलेली आहे, ती टाकते बघा. इथे थोडीशी हिंग टाका जरूर, छान स्वाद येतो वरणामध्ये. छान अशी हिंग टाकल्यानंतर मी इथे अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे. हिंग आणि हळद आपण छान असं परतून घेऊया बघा, एक मिनटं असं छान परतून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी फोडणीमध्ये थोडी घालते आणि नंतर आपण शेवटी पण थोडी राहिलेली घालणार आहे. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली की स्वाद छान येतो त्याचा. बघा इथे छान अशी थो कोथिंबीर पण मी एक मिनिट परतून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण डाळ डाळ घालून घेऊया. आपण छान अशी मिक्स करून ठेवलेली डाळ घालून घ्यायची आणि तुम्हाला घ जशी घट्ट पातळ हवे तशी करून घ्यायची. थोडी डब्यामध्ये डाळ राहिलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालून मी हलवून घेते छान असं. बघा त्याच्यामध्ये पाणी घालून मी छान असं हे हलवून घेतलेलं आहे बघा व्यवस्थित असं. बघा छान असं हे हलवून याच्यामध्ये घालून घेते, म्हणजे छान अशी डाळ आपली होईल. तुम्हाला घट्ट पातळ जसं वरण हवं आहे तसंच आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा पाणी घट्ट पातळ हवं आहे तसं पाणी घालून घ्या. बघा हे डाळ आता छान अशी मी मिक्स करून घेतलेली आहे बघा. आता ही याच्यामध्ये घालून घेते बघा, व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आणि गरम पाणीच आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये. छान असं मी पाणी घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बघा. आणि चवीनुसार मीठ घालायचं, छान असं चवीनुसार मीठ घालून आपल्याला याला उकळी काढून घ्यायचं आहे बघा. हे छान असं मिक्स करून घ्यायचं मीठ घातल्यानंतर बघा, आणि उकळी काढून घ्यायचं आहे. इथे मोठ्या हाय फ्लेमवर मी याला उकळी काढून घेतलेली आहे बघा. उकळी छान यायला लागलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडी कमी करते आणि लो फ्लेमवर आपल्याला छान असं हे उकळून घ्यायचं आहे बघा, छान असं मस्त असं बघा. हे तीन ते चार मिनटं छान असं मी याला शिजवून घेतलेलं आहे. मस्त सुगंध येत आहे बघा. छान असं आपलं वरण तयार झालेलं आहे. एकदम मस्त असं छान असं आपलं वरण तयार झालेलं आहे बघा, एकदम मस्त असं. आणि सगळ्यात शेवटी आपण राहिलेली कोथिंबीर पण याच्यामध्ये घालून घेऊया बघा. चिरून ठेवलेली राहिलेली कोथिंबीर पण मी घालून घेतलेली आहे आणि हे हलवून घेऊया. आणि मस्त असं बघा आपलं वरण छान असं शिजलेलं आहे आणि झटपट असं वरण खमंग एकदम चविष्ट असं वरण तयार झालेलं आहे बघा. आणि झटपट झालेलं आहे, कमी साहित्यात एकदम चविष्ट आणि एकदम खमंग असं होतं बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.